आता बघा, हा गांडूळ खत आम्ही ह्या व्ही वन तुतीला टाकलेला आहे आणि व्ही वन तुतीसोबत कर्नाटकमधनं आणलेली दुसरी ही तुती आहे आणि ती आपल्याला गरज आहे तुतीची, म्हणून आम्ही गांडूळ खत टाकलेला आहे. आणि सर्व कोंबड्या बघा, आपल्याला प्रा मदत करणारे प्राणी खूप आहेत शेतकऱ्याला, पण ते माणसाला समजलं पाहिजे. तसंच आता आम्ही जो गांडूळ खत टाकलेला आहे त्याच्यासोबत आपल्या ज्या कोंबड्या आहेत सर्व कोंबड्या उकरायचं काम करत आहेत, व्यवस्थित म्हणजे पसरवायचं काम करत आहेत सर्व कोंबड्या आमच्या. तर बघा, ह्या सर्व कोंबड्या ज्या आहेत त्या प्रत्येक म्हणजे जिथे जिथे टाकलेलं आहे तिथे सर्वीकडे प्रत्येक कोंबड्या आहेत आणि कोंबड्या आपल्या पसरवायचं काम करत आहेत. तसंच आपला गांडूळ आहे, तो गांडूळ एक मित्र आहे शेतकऱ्याचा. तसंच आपला गांडूळ आता शेतात जरी टाकलात ह्या गांडूळ खतातनं तरी तो तिथं आपली मदत करतो आणि आपल्याला गांडूळ खतासाठी सुद्धा गांडलं मदत करत आहे. आता बघा, इथं जो खत टाकलेला आहे तो तुम्हाला जास्त दिसतोय, कारण की तुम्ही म्हणाल की जास्त अतिप्रमाणात टाकलेला आहे, पण अतिप्रमाणात टाकायचा पण एक म्हणजे हे आहे की आपल्याला जी तुती आहे ती गरजेची आहे. आता हा जो तुती आहे तो त्यांना खाद्य आहे आणि तीच आपल्याला त्या खाद्यासाठी खत देतात, मग तोच खत आहे. आणि आपण विकत जेव्हा आणतो त्यावेळेला मात्र कसं होतंय की आपण विचार करतो की किती टाकू, किती पाहिजे, महाग आहे असं विचार करतो. पण हा स्वतःच बनवलेला घरगुती खत आहे, घरातलाच आपला आहे, त्यामुळे अजिबात विचार नाही करत आहे आणि जास्त प्रमाणात अति प्रमाणात टाकलेला आहे. तसंच काही ठिकाणी अशासाठी टाकलेला आहे की हा बघा, ह्या साईडला जो टाकलेला आहे तो आम्ही हे बघा इथे जो टाकलेला आहे इथं आम्ही काकडी लावणार आहोत आणि आमची काकडीची रोपंही खूप छान आलेली आहेत. आणि सेंद्रिय खावं, मी जसंच म्हणते ना, आपल्याकडे थोडीफार शेती सेंद्रिय खायासाठी म्हणजे आपल्या घरात भाजीपाला पिकवण्यासाठी असावी. तसंच आमची वांगी जी आहे ती सेंद्रिय आहेत. तसंच आता इथं सेंद्रिय आम्ही काकडी लावतोय, कारण की काकडीला गावठी काकडी जी आहे तवशी, तिला टेस्ट पण खूप चांगला असतो, म्हणून आम्ही हे ते केलेलं आहे. तसंच आम्ही बघा तिथं तुतीला सुद्धा भरपूर घातलेला आहे आणि आमच्या कोंबड्या ज्या आहेत त्या पसरवायचं काम करतात. आणि आमच्या इकडे कसं आहे, सुरुवातीला रिमझिम पाऊस असतो, त्यामुळे आता हा जो खत टाकलेला आहे तो तिथेच झिरपत राहणार आहे, त्या तुतीला भेटणार आहे. त्यामुळे असं जोरात लगेच पडत नाही की आला आणि सर्व धुपून गेला, तर आपला तिथंच खत झिरपून जो झिरमीर झिरमीर पाऊस येतो त्याच्याने आपला खत तिथंच झिरपणार आहे आणि आपल्या तुतीला चांगलं भेटणार आहे खत. आता ही बघा, ही व्ही वन तुती आहे आणि किती चांगली आली ती बघा. ही व्ही वन तुती आपल्याला म्हणजे गरज आहे मेंढरांसाठी. सुरुवातीला आम्ही गावरान तुती लावलेली होती, तसंच ही जी आहे ती सर्व व्ही वन तुती आहे. आणि तसंच कर्नाटकमधनं जी तुती आणलेली ती बघा अजून छोटी रोपं आहेत, त्यामुळे हे समोर बघू शकता ही अजून लहान आहेत, पण आपल्याला ह्याची पण गरज आहे. हे सगळ्यांनाही म्हणजे तुती ही आपल्या मेंढरांसाठी पाहिजेच पाहिजे. तसेच आम्ही हे सर्व लाईनीत तुती लावलेले आहेत, त्यातनं आम्ही व्ही वन तुती आहे आणि त्यातनंच कर्नाटकमधली तुती आहे, दुसरीकडे आहे ती गावरान तुती आहे. तिचं कसं होतंय ह्या ना ना मात्र आता पावसात पालवी कमी येते, पण ती जिवंत राहतात, मरत नाही. तसंच जो गांडूळ खत आता आपण हे विव तुतीला वगैरे टाकलेला आहे, तसंच आपला जो गवत आहे five G, American five G, त्याला सुद्धा टाकणार आहोत, कारण की आपल्याला त्याही गवताची गरज आहे. आणि हे जे गांडूळ खत आहे आता तुम्हाला मी दाखवलेलंच आहे की मी चालत वगैरे काहीच नाही. सुरुवातीला जो बेड पहिला काढलेला त्या बेडमधला मी चाललेलो होतो, कारण की आम्हाला तो खत विकायचा होता. थोडाफार खत आम्ही विकलेला आहे, त्यामुळे आता हा काय आपल्याला विकायचा नाही आहे, तर आपल्याला डायरेक्ट आपले जिथे गरज आहे शेतात गवताला वगैरे तिथं टाकायचं आहे, म्हणून आम्ही चालत नाही. जेवढा आपल्याला कल्चर आता आणखी एक बेड लावायचा आहे, त्या बेडसाठी लागणारा खर्च आहे तो ह्या डब्यात आम्ही भरलेला आहे आणि ह्या डब्यात आम्ही व्यवस्थित असं ठेवणार आहे. मग तो दुसरा जेव्हा आणि बेड लावू तेव्हा तो वापरणार आहे. आणि सर्व चालून काढण्यापेक्षा आता आपण जेव्हा विकतचा खत आणतो त्यावेळेला ती आपल्याला चालून देतात, कारण की ती गांडूळ आपले जो कल्चर आहे तो विकत असतात आणि स्वतःसाठी सेपरेटली ठेवत असतात, पण आपल्याला विकायचा नाही आहे. त्याच्यासाठी ही जी बारकी बारकी गांडलं आहेत, बारकी बारकी पिल्लं आहेत, अंडी वगैरे आहेत त्यांची, ती आपण शेतात टाकणार आहे, कारण की तिथं तिथं सुद्धा ती ती काम करणार आहेत, कारण की तिथं पण काम करणं खूप गरजेचं आहे. आणि जो आपण खत टाकतोय त्यातनं ती तिथं काम करतायत. तसंच आपण विकत जेव्हा आणतो ना त्यावेळेला पण बघा बारीक बारीक अंडी असतात आणि ती अंडी सुद्धा आपले जेव्हा शेतात पडतो त्यावेळेला त्या अंड्यांमधनं निघणारे गांडूळ तिथं काम करत असतात. म्हणून आम्ही ह्यातले जी बारकी बारकी पिल्लं आहेत ते अजिबात काढत नाहीत, फक्त मोठे मोठे जे गांडूळ आहेत ते काढून व्यवस्थित साईडला ठेवलेलं आहे.
आता जो गांडूळ खत टाकलेला आहे आपण तो आपला अर्धा तर कोंबड्याने मिक्स केलेलाच आहे, पण आपल्याला इथं काकडी लावायची आहे, त्याच्यासाठी बारीक बारीक गवत येतं. मग आता पाऊस पडतोय, गवत येणार, म्हणूनच आपल्याला हा खत व्यवस्थित मिक्स करायचा आहे. ग्रास कटरला जोडलेली ही मशीन आहे आणि आपण हा सर्व त्या मशीनीच्या मदतीने हा सर्व खत आहे तो मिक्स करत आहोत, ज्याने आपण जर काकडी लावली की त्याच्यात बारीक गवतसुद्धा येणार नाही आहे. आणि आपला हे बघा गवत खतसुद्धा खूप छान प्रकारे मिक्स होत आहे आणि आपली काकडी जेव्हा लावू त्यावेळेला मात्र काकडी ही खूप चांगली येणार आहे, त्यामुळे ही मशागत चालू आहे.
हे बघा, हे जे आहेत हे आपण रोपं बनवलेले आहेत काकडीची, खूप छान प्रकारे आले. अजून याला लावायला टाइम आहे, बाकी आपण मशागत वगैरे केलेलीच आहे. आणि पाऊस आपल्याकडे फॉगर सिस्टमने त्याच्यावर पाणी मारत आहे आणि खूप छान आपली रोपं आलेली आहेत. हे बघू शकता किती सुंदर अशी आलेली आहेत. आणि कसं आहे ना की आता ही ह्याची दोनच पानं फुटलेली आहेत, पण ही बारकी आहेत. अजून आपल्याला ह्याची मोठी पानं येतात, ती दोन फुटलीत की मग आपण तिथे लावणार, जिथं आता गांडूळ खत टाकून आपण मशागत वगैरे केलेली आहे. आणि त्याच्यानंतर लावलात की हे चांगली रोपं जगणार आहेत. आणि नंतर मग तिथे आपल्याला मांडव वगैरे करायचा आहे ह्यांच्यापुरती, जेणेकरून ती वरती मांडवावर चढतील आणि खूप छान प्रकारे आपले काकडे लागतील. लागले की मी तुम्हाला दाखवेन.